सिंधुदुर्ग जिल्ह्यात बावन्न अंगणवाड्या I S O मानांकित झाल्या, मात्र त्यातील ओरोस अंगणवाडीने आपले वेगळेपण जपले आहे. I S O मानांकनाची पूर्तता करताना या अंगणवाडीमध्ये इतर कुठेही नाहीत अशा सुविधा या ठिकाणी उपलब्ध केल्या आहेत. या अंगणवाडीच्या सेविका साधना सावंत आणि मदतनीस घाडीगावकर यांनी विशेष मेहनत घेत अतिशय सुंदर आणि देखण्या स्वरूपात अंगणवाडीची रंगरंगोटी करून मुलांना अंगणवाडीत आकर्षित करण्यासाठी प्रयत्न केला आहे. I S O मानांकनासाठी विविध निकषांची पूर्तता करतानाच अंगणवाडीमध्ये येणाऱ्या मातांसाठी अंगणवाडी सेविका सावंत यांनी हिरकणी कक्ष, प्रथमोपचार, अक्षयपात्र, परसबाग, समृद्धी वाचनालय यासारख्या विविध सुविधा निर्माण केल्या आहेत. तसेच मुलांना बाराखडी, इंग्रजीची अक्षर ओळख, महिने, आठवड्याचे दिवस, अंक, फळे, शरीराचे अवयव यांची ओळख आणि समज व्हावी यासाठी आकर्षकरित्या भिंती रंगवून बोलक्या भिंती तयार केल्या आहेत.
घरात मी तयारी सुरू केली. पूर्ण इमारतीची रंगरंगोटी वगैरे करून घेतली, प्लस खुर्च्या टेबल्स वगैरे मुलांसाठी बसायला घेतले. माझ्याकडे आता एकोणचाळीस मुलं आहेत पटावर आणि झिरो ते सहा वयोगट एकूण मुलं तरी पंच्याहत्तर आहेत. प्लस गरोदर स्तनदा माता, किशोरवयीन मुली ह्यांच्यासाठी आम्ही काम करतो. आता हे सगळं मी लोकवर्गणीतून वगैरे केलं, पूर्ण रंगरंगोटी केली, कार्पेट वगैरे घातलं, वरती सिलिंग केलं, परत स्तनदा मातांसाठी हिरकणी कक्ष स्थापन केला, वाचनालय एक गरोदर माता, स्तनदा माता, किशोरवयीन मुलींसाठी वाचनालय सुरू केलं. परत बाळकोपरा वगैरे मुलां मुलांना पाहिजे तेव्हा खाऊ स्वतःच्या हाताने घेऊन खायचं, याच्यासाठी बाळकोपरा तयार केला. मुलांना वेगवेगळ्या धान्याची ओळख व्हायला पाहिजे, चवींची ओळख व्हायला पाहिजे म्हणून एक धान्य कोपरा, चवी चवीचं ज्ञान करण्यासाठी एक कोकम म्हणा किंवा साखर, गूळ याचे छोटे छोटे हे आपल्या डब्या तयार केल्या चवीसाठी. अक्षय पात्र तयार केलं, म्हणजे पालकांनी आठवड्यातून बाजारातून भाजी आणतात, त्यातली मुलांकडे आठवड्यातून एक टोमॅटो, एखादा बटाटा, एखादा पपई, गाजर, बीट वगैरे, कोथिंबीर थोडीशी, असं काय काय ते अक्षय पात्रात पाठवून द्यायचं मुलांकडे. मग आम्ही दुसऱ्या दिवशी जे काय साहित्य अक्षय पात्रात गोळा म्हणजे झालेलं ते बचत गटा म्हणजे बचत गटाच्या मॅडमकडे वगैरे शिजवायला देतो. मग ते पोषण आहार वगैरे म्हणजे चांगला पोषण आहार मिळतो दुसऱ्या दिवशीला.
समृद्धी वाचनालय सुरू करून लहान मुलांबरोबरच किशोरवयीन मुली, स्तनदा माता यांच्यासाठी पुस्तके उपलब्ध केली आहेत. मुलांना भूक लागल्यावर पौष्टिक आहार देता यावा यासाठी बाळकोपरा, अक्षयपात्र ठेवले आहेत. पौष्टिक भाज्या परसात उगवण्यात आल्या आहेत. एकंदर आनंदी आणि हसत खेळत मूल येथे शिक्षण घेईल याची सर्व खबरदारी येथील अंगणवाडी सेविका साधना सावंत यांनी घेतली आहे. आपल्या अशा वेगळेपणामुळेच ही अंगणवाडी सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. या सर्व बाबींमध्ये लोकसहभागही चांगला लाभला आहे.
आणि संजीवन पोषण कार्यक्रम सुरू केले. त्यात किशोरवयीन मुली मुलींसाठी अकरा ते एकोणीस हा वयोगट, त्यांच्यासाठी उत्कर्ष कार्यक्रम योजना सुरू केली. शाळा बाह्य मुलीं मुलींनाही त्यात सहभागी करून घेतलं. त्यांचं असं म्हणजे चार सत्र घेतली एकूण, त्यात त्यांना किशोरवयीन मुलींना मार्गदर्शन वगैरे केलं. मासिक पाळी वगैरे स्वच्छता कशी ठेवायची, परत वैयक्तिक स्वच्छता वगैरे, परत आहार कसा असावा, चौरस आहार वगैरे, ते त्यांनी आहार कसा घ्यायचा हे त्यांना वेळोवेळी वेळोवेळी सांगितलं. स्तनदा मातांना वगैरे स्तनपान कसं करायचं वगैरे, त्या बाळाला म्हणजे पहिल्याच करीन वगैरे असली तर बाळाला कसं स्तनपानाला वगैरे हे करायचं ते सांगितलं. गरोदर मातांना वजन वाढण्यासाठी विश्रांती, परत कसं आहार वगैरे कसा म्हणजे काय आहार घ्यावा, गोळ्या औषधं वगैरे, परत म्हणजे तपासण्या वगैरे त्याचं मार्गदर्शन वगैरे करतो.